नमस्कार, गुड मॉर्निंग. आता आपण चाललेलो आहे, माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा क्षण आहे हा, कारण आता मी चाललेलो आहे IIT बॉम्बेमध्ये. सांगेन तुम्हाला आता कळेलच मी IIT बॉम्बेला का चाललो आहे. खूप म्हणजे मी सिद्धार्थ कॉलेजचा स्टुडंट आहे, जे VTला आहे, बुद्ध भवनचा, आणि आता IIT बॉम्बेमध्ये मी चाललेलो आहे. तर खूप वेगळा एक्सपिरियन्स आहे, ते मी सांगेन तुम्हाला, कारण मला खूप आनंदाची गोष्ट आहे की मला आता तिकडे जायला भेटते. कारण IIT Bombay स्वप्न असतं प्रत्येक इंजिनियर मुलाचं किंवा काय नाही, तर मला तिकडे डायरेक्ट एंट्री भेटते. ती काय भेटते ते तुम्हाला आता मी सांगेन, पण खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. चाललो आहे मी आता, तर शूट करेन सर्व जे काय असेल ते आणि तुम्हाला मी एक्सपिरियन्स सांगेन, कारण खूप मोठी गोष्ट होती आज माझ्या आयुष्यातला चांगला दिवस आहे. आणि यूट्यूबमुळे आज म्हणजे आज ते सर्व दिसेल आज IIT Bombay सर्वांना आपल्या चॅनलमधून. मी जेवढं चांगलं रेकॉर्डिंग करता तेवढं करणार आहे आणि बाईट पण घेईन मी कोणाची. माझ्या आयुष्यातली पहिली बाईट आजपासून चालू होते. सर चला बघूया आपण IIT बॉम्बेमध्ये. चला नमस्कार, आपण आता चाललेलो आहे IIT बॉम्बेमध्ये. सांगेन तुम्हाला आता काय कशासाठी चाललेलो आहे आपण. तर आता मी आहे स्टेशनला, स्टेशनवरती आहे. आता तिकीट काढूया. हे बघा, स्टेशन आहे, तिथे तिकीट काढूया मशीनवरती आणि आपण चला भेटूया IIT बॉम्बेमध्ये. धन्यवाद. वरती आपण तिकीट काढूया. आपल्याला कांजूरमार्गला जायचं आहे. कांजूरमार्गवरनं आपल्याला पुढच्या प्रवासाला जायचं आहे. हो, इकडे झालेलं आहे आणि हे बघा, आपल्याला ट्रेन भेटलेली आहे. आपण ट्रेनच्या आतमध्ये चाललेलो आहे. बघा, IIT Bombay. चला पोचलो स्टेशनला, आता आतून जाऊया आपण. IIT Bombay येतोय लवकरच. इथून आपल्याला बसने जावं लागणार आहे, कारण IIT बॉम्बेला काय असं ऑप्शन नाही आहे. तर आता आपण बसने जाऊया आणि कवर करूया. 9ला चालू होणार आहे, तर चला.